हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to my channel भटकंती with Archana. आपल्या या ट्रॅव्हल चॅनलमध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणची पुरातन मंदिरे व त्यांची माहिती सांगत असते. आज देखील असाच एक पुरातन मंदिराचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उत्तेश्वर देवस्थान या मंदिराची माहिती सांगणार आहे. उत्तेश्वर मंदिर हे अतिशय पुरातन असून ते वळणे या गावातील एका डोंगरावर वसलेले आहे. मिनी काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तापोळ्यापासून जवळच असलेले हे मंदिर. महाबळेश्वरमधील तापोळा हे हिल स्टेशन निसर्ग पर्यटनाच्या दृष्टीने खरोखरच अप्रतिम आहे. महाबळेश्वरपासून तापोळा 30 किलोमीटर अंतरावर आहे आणि तापोळ्यापासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर उत्तेश्वर हे देवस्थान आहे. शहरी जीवनापासून काही काळ स्वतःला डिस्कनेक्ट करू इच्छित असाल तर मनशांतीसाठी आणि निसर्ग प्रेमींसाठी हे अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. या ठिकाणी येण्यासाठी कोकणाकडून पोलादपूर मार्गे महाबळेश्वर तसेच रघुवीर घाटातून एक रस्ता इथे थेट येतो. त्याचबरोबर केळघर, तापोळा, गाढवली मार्गे या ठिकाणी तुम्हाला येता येतं. वळणे व गावढोशी या डोंगर रांगांच्या वरती या मंदिराची निर्मिती झालेली आहे. याबाबत एक आख्यायिका सांगितली जाते, ती अशी की तर भाचा असलेला उत्तेकर याची गरीब परिस्थिती होती, त्यामुळे तो त्याच्या मामाकडे राहत होता आणि त्याच्या मामाचं गाव हे दरेगाव होतं, जे की वळणे आणि गावढोशीच्या मध्ये आहे. मामाकडे राहून तो गुरे सांभाळण्याचं काम करायचा. दररोज गुरे घेऊन या डोंगर रांगावरती तो गुरं चरायला घेऊन येत असत. काही दिवसानंतर एका गायीने गोंडस अशा वासराला जन्म दिला. 10-15 दिवस गायीने व्यवस्थित दूध दिले. त्यानंतर मात्र ती वासराला पुरेल एवढंच दूध देऊ लागली. त्यामुळे उत्तेकरावर मामा खूप रागावला. तो त्याला म्हणू लागला की तू गाईला नीट सांभाळत नाहीयेस किंवा जेव्हा तू गाईला चारायला नेतोस त्याच वेळी तिचे दूध काढून तूच पितोयस. यावर उत्तेश्वराला खूप वाईट वाटलं. तो मनात विचार करू लागला, दूध तर मी पित नाही, मग गाईचं दूध कुठं जातं? याचा शोध घेण्याचं त्याने ठरवलं. दुसऱ्या दिवशी तो सकाळी नेहमीप्रमाणे गुरे चरायला घेऊन गेला.
आणि त्याने ठरवलं होतं की आज ह्या गाईच्या मागे दिवसभर राहायचं. जेव्हा गुरं चरायला सोडली त्यावेळी ही गाय डोंगर चढत चढत डोंगर माथ्यावर आली आणि एका ठिकाणी दगड होता तिथे जाऊन उभी राहिली. तिथे गेल्यानंतर त्या गाईला पाना फुटला व ती त्या दगडावरती तिने दुधाच्या धारा सोडल्या. एका झुडपाड लपून उत्तेकर हे सगळं बघत होता. त्यानंतर ती गाय खाली आली. खाली आल्याच्या नंतर मग तो सगळी गुरं घेऊन घरी गेला आणि ती गोष्ट त्याने कोणालाच सांगितली नाही. तो रात्री झोपला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो पुन्हा त्याने हेच पाहिलं. असं 2-3 दिवस बघितल्याच्या नंतर त्याला तिसऱ्या दिवशी स्वप्नात महादेव आले आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी माझं वास्तव्य आहे आणि मी तुझ्यावरती प्रसन्न झालेलो आहे, तर यापुढे ह्या देवस्थानाला उत्तेश्वर देवस्थान म्हणून ओळखलं जाईल, तुझ्याच नावाने या देवस्थानाचा उद्धार होईल आणि ज्यावेळी पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्र येईल त्यावेळी इथे जत्रा भरव आणि हा डोंगर चढून येणं शक्य नाही, त्यामुळं जवळच आंब्याच्या झाडाखाली मी तिथं येईल, तिथे माझं देऊळ बांध आणि मात्र ज्यावेळी माझी यात्रा असते त्यावेळी तू डोंगर चढून यायचा. त्याच्यावरती उत्तेश्वराने देवाला हो म्हटलं आणि त्याने तिथं आंब्याच्या झाडाखाली एक महादेवाचं मंदिर बांधलं. तिथे तो रोज पूजा अर्चा करू लागला व ज्यावेळी देवाची यात्रा असते त्यावेळी तो डोंगरावरती जाऊन तिथे पूजा करू लागला आणि अशा प्रकारे या उत्तेश्वर मंदिराची उत्पत्ती झाली अशी आख्यायिका सांगितली जाते. महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांचे दरे हे गाव, या गावाशेजारीलच डोंगरावर उत्तेश्वराचं मंदिर आहे. या मंदिराची यात्रा जानेवारी महिन्यात पुनर्वसू व पुष्य नक्षत्राच्या मुहूर्तावर असते. यावेळी देवाचा घाणा भरणे, हळद लावणे, देवाचे लग्न असे विधी केले जातात. त्यानंतर उत्तेश्वराची पालखी निघते. यात्रेच्या वेळी मंदिर व परिसर फुलांनी व लाइटिंगने सुशोभित केला जातो. अशा या पुरातन मंदिराच्या बांधकामाचे काम सध्या सुरू आहे. मंदिराला येण्यासाठी डांबरी रस्ता आहे. गाडी रस्त्याकडेला पार्क करून डोंगर चढून मंदिराला यावे लागते. अंदाजे 500 पायऱ्या चढून वर गेल्यावरती आपल्याला उत्तेश्वराचे दर्शन घडते. ट्रेकिंग प्रेमींसाठी हा एक छोटा ट्रेक अनुभवता येऊ शकतो. मंदिरामध्ये भली मोठी शिवाची पिंड आहे आणि त्याच समोर एक भला मोठा नंदी आहे.
उत्तेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर डोंगराच्या वरच्या भागात आपल्याला फेरफटका मारता येतो आणि डोंगरावरून आजूबाजूचा जो परिसर आहे तो अतिशय सुंदर आणि मनमोहक असा दिसतो. आम्ही सनसेटच्या वेळी तिथे पोहोचलो होतो, त्यामुळे आम्हाला छान असा सनसेट इथे बघायला मिळाला. आणि लवकरच या मंदिराचे बांधकाम पूर्ण होईल व आपल्याला नवीन रूपातील उत्तेश्वराचे मंदिर या ठिकाणी बघायला मिळेल. आशा करते की हा ट्रॅव्हल व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. उत्तेश्वर ट्रॅव्हल ब्लॉग बाबत तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये.